भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतासाठी लिहिलेला कायदा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला कायदा आणि त्यांच्या या संविधानावरती चालणारा हा पूर्ण भारत देश. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा लिहिल्यानंतर जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा लिहिला आहे या कायद्यावरती जर का हा पूर्णपणे भारत देश जर का चालला तर या भारताचा विकास हा कोणीही रोखू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 6 डिसेंबर 1956 ला आपल्यातून निघून गेले, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कीर्ती किती महान आहे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही कार्य या भारतासाठी, इथल्या बहुजनांसाठी आणि प्रत्येक वर्गासाठी जे काही केलंय ते अतुलनीय सुद्धा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य आणि त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा RPI पक्ष किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मंत्र आणि शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या तत्वावरती चालणारा बौद्ध समाज. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर कितीतरी नेते किंवा कितीतरी कार्यकर्ते आणि या समाजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार कायद्यानुसार, संविधानानुसार या जगाला पोहोचवण्यासाठी अहोरात्र मेहनत सुद्धा घेतली. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर ज्या ज्या कार्यकर्त्यांनी किंवा ज्या ज्या पॅन्थरमधले असतील किंवा विविध क्षेत्रामधील ज्या लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून सांगण्याचा प्रयत्न केला किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार किती योग्य या देशाच्या उद्दिष्टांसाठी किंवा या देशासाठी महत्त्वाचे आहेत हे सांगण्याचं काम केलं. परंतु असंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची नवीन क्रांती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती प्रेम करणारा हा समाज आणि या समाजाला बरोबर घेऊन जाणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर त्यांचेच नातू prakash आंबेडकर हे सुद्धा आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या समाजाला दाखवलेला मार्ग आणि या समाजाला पुढे घेऊन जाण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असलेला हात किंवा बहुजन समाजासाठी आणि इथल्या भारतातील प्रत्येक नागरिकासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही कार्य केलं तसंच त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून बहुजन समाजासाठी आणि इथल्या प्रत्येक समाजासाठी जो समाज बाळासाहेब आंबेडकरांवरती किंवा प्रकाश आंबेडकरांवरती प्रेम करतो तसंच prakash आंबेडकर सुद्धा किती प्रेम करतात या समाजावरती किंवा हा समाज कसा सुधारला पाहिजे याच्यासाठी सुद्धा त्यांची पावले आता वेगाने सुरू सुद्धा आहेत. परंतु याच सर्व घटकामध्ये जर का राजकारण जर का पाहिलं तर राजकारणामधून समाजकारण आणि राजकारणाची सत्ता आपल्याकडे असणं हे सुद्धा गरजेचं आहे.
एखाद्या समाजाला किंवा बहुजन वर्गाला त्यांचे न्याय आणि हक्क जर का मिळून जर का द्यायचे जर का असतील तर आता prakash aambedkar यांची नवी क्रांती ही सुद्धा चालू आहे. परंतु या सर्व घटकामध्ये राजकारणाचा नवीन पैलू किंवा राजकारणाची नवीन सांगड आणि लोकांनी जर प्रकाश आंबेडकरांना जर का आत्ता मदत जर का केली किंवा आपलं मोलाचं मत जर का prakash aambedkar यांच्या Vanchit bahujan aghadiला जर का टाकलं तर prakash aambedkar हे मुख्यमंत्री होऊ शकतात का? याच सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी समिर खंडागळे आणि तुम्ही पाहताय Vaicharic Dhingana. नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्रकाश आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत किंवा वंचित बहुजन आघाडीची स्थापना करून प्रकाश आंबेडकरांनी बौद्ध समाजाची किंवा इथल्या बहुजन समाजाची नवीन दिशा किंवा योग्य मार्ग निवडला सुद्धा होता. परंतु वंचित बहुजन आघाडीला आलेलं यश आणि 45 ते 50 लाखाहून घेण्यात येणारं 2019 मध्ये मतदान याच्यावरती प्रकाश आंबेडकरांची येथे ताकद सुद्धा वाढली. प्रकाश आंबेडकरांनी हे दाखवून सुद्धा दिलं की आम्ही सुद्धा कुठेच कमी नाहीत. परंतु आत्ताच्या 2024च्या लोकसभा आणि विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये प्रकाश आंबेडकरांचं नेतृत्व किंवा prakash aambedkar नक्की कोणता निर्णय घेणार जेणेकरून prakash aambedkar हे मुख्यमंत्री झाले पाहिजेत, जे महाराष्ट्र राज्याचे जर का मुख्यमंत्री जर का झाले तर इथला बहुजन समाज हा प्रकाश आंबेडकरांना किंवा prakash aambedkar हे इथल्या बहुजन समाजाला न्याय सुद्धा देऊ शकतील. परंतु जर Vanchit bahujan aghadi मागच्या वेळेसारखीच जर का एकटं जर का लढले आणि बाकीच्या मतांचं जर का विभाजन जर का येथे जर का झालं तर प्रकाश आंबेडकरांना हे थोडंफार कठीण सुद्धा जाईल. परंतु आत्ता सध्या 2024 मध्ये होणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये किंवा या रणांगणामध्ये prakash aambedkar हे जर त्यांच्या गनिमी काव्याने म्हणता येईल किंवा prakash aambedkar जर का मुख्यमंत्री जर का झाले तर इथल्या बहुजन समाजासाठी ही योग्यच गोष्ट आहे किंवा अभिमानाची गोष्ट आहे. कारण आत्ता मागेच बच्चू कडू यांनी सुद्धा विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडताना प्रत्येक समाजाचा आतापर्यंत मुख्यमंत्री झाला आहे किंवा एखाद्याच समाजाला हा चान्स नको, आत्ता बहुजन समाजाच्या हितासाठी प्रकाश आंबेडकरांना प्रत्येकाने मदत केली पाहिजे किंवा प्रकाश आंबेडकरांना मुख्यमंत्री झालेलं बघायचंय हे सुद्धा बच्चू कडूंनी विधान भवनामध्ये मांडलं. आतापर्यंत जेवढे मुख्यमंत्री या महाराष्ट्रामध्ये झाले त्यांच्यापैकी बाळासाहेब आंबेडकर जर का मुख्यमंत्री जर का झाले तर या महाराष्ट्राला नवीन दिशा सुद्धा मिळू शकते. कारण आतापर्यंत जेवढे मुख्यमंत्री झाले यांनी त्यांच्या त्यांच्या जीवावर किंवा त्यांच्या त्यांच्या मतांच्या जीवावरती आणि एका पक्षाच्या जीवावरती मुख्यमंत्री पद हे गाठलं सुद्धा. परंतु बाळासाहेब आंबेडकर जर का मुख्यमंत्री जर का झाले तर बाळासाहेब आंबेडकर हे उच्च शिक्षित किंवा स्वतः ॲडव्होकेट सुद्धा आहेत. हे महाराष्ट्राला नवीन दिशा देण्याचं काम करू शकतात किंवा इथल्या बहुजनांच्या विकासाचा प्रश्न हा लगेचच मार्गी सुद्धा लागू शकतो. prakash aambedkar म्हणजे एका ज्ञानाची ऊर्जा किंवा prakash aambedkar म्हणजे थोर विचार, prakash aambedkar म्हणजे विचारांची सांगड आणि prakash aambedkar म्हणजे विचारांनी विचारांशी विचारांचा दिलेला लढा म्हणजेच prakash aambedkar. इथे लोकसभेच्या आणि विधानसभेच्या या आत्ता येणाऱ्या निवडणुका आणि नवीन पक्ष किंवा इतर घटक पक्ष मिळून किंवा नवीन विकासाची नांदी ही तयार करण्यासाठी इंडिया आघाडी पक्षाची सुद्धा स्थापना झाली किंवा इंडिया आघाडी आणि त्याच्यानंतर या इंडिया आघाडीमध्ये विविध पक्ष सामील झाले. त्याच्यानंतर अगोदरची महाविकास आघाडी किंवा त्याच्यामधले फुटलेले पक्ष किंवा महाविकास आघाडी ही नव्याने तयार झाल्याच्या नंतर prakash aambedkar हे सुद्धा या आघाडीमध्ये जाणार अशा चर्चांना उधाण सुद्धा आलं होतं, परंतु हे उधाण काही काळ थांबले सुद्धा. इंडिया आघाडीचा फॉर्म्युला, महाविकास आघाडीचा फॉर्म्युला याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून असणारे prakash aambedkar यांचा पण काहीतरी फॉर्म्युला असेल. इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडीमध्ये जर वंचित सामील झाला आणि वंचित सामील होऊन मतांचं विभाजन जर का टाळलं आणि जास्तीत जास्त मतदान जर का महाविकास आघाडीला जर का झालं तर महाविकास आघाडी ही येथे भाजपाला मतदान जास्त काढून देणार नाही. परंतु जर का वंचितची मतं जर का टाळली आणि vanchit bahujan aghadi जर का महाविकास आघाडीमध्ये जर का गेली नाही तर हा फटका हा महाविकास आघाडीलाच बसू शकतो. परंतु हा फटका vanchit bahujan आघाडीला सुद्धा बसणार नाही का? म्हणूनच vanchit bahujan aghadi ही महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीमध्ये जर का गेली आणि जर यांची सत्ता जर का आली तर याच सर्व घटक पक्ष किंवा जे काही सत्ताधारी पक्ष आत्ता आहेत किंवा जे आमदार खासदार आहेत यांनी जर का प्रकाश आंबेडकरांचा जर का विचार जर का केला आणि जर का मुख्यमंत्री बनवायचं जर का म्हटलं तर प्रकाश आंबेडकरांना मुख्यमंत्री पद हे मिळू सुद्धा शकतं. परंतु जर vanchit bahujan aghadi एकटी लढली आणि महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी जर का वेगवेगळी लढली तर वंचितला सुद्धा फटका बसू शकतो. परंतु या सर्व घटकामध्ये किंवा या सर्व सिच्युएशनमध्ये जर का एकत्र येऊन जर का लढले आणि जर प्रकाश आंबेडकरांना यांची सत्ता आल्याच्या नंतर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हे पद जर का दिलं तर महाराष्ट्राची नवीन दिशा किंवा महाराष्ट्राचं नवीन समीकरण, नवीन राजकारण, नवीन समाजकारण हे बदलू शकतं. कारण एक उच्च शिक्षित माणूस हा समाज घडू सुद्धा शकतो आणि समाजाला पुढे नेण्याचं काम सुद्धा करू शकतो. बौद्ध समाजाप्रमाणेच इथे बहुजनांना वाटतंय सुद्धा की prakash aambedkar यांनी मुख्यमंत्री व्हावं, परंतु हेच सत्यात उतरवण्यासाठी इथल्या बहुजनांनी प्रकाश आंबेडकरांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहत जास्तीत जास्त प्रकाश आंबेडकरांना मतं मिळवून देणे किंवा वंचित बहुजन आघाडीची ताकद दाखवून vanchit bahujan aghadi किंवा महाविकास आघाडीमधून जर का vanchit bahujan aghadi आणि महाविकास आघाडीमध्ये जर का सामील जर का होत जर का असेल किंवा इंडिया आघाडी, महाविकास आघाडी आणि vanchit bahujan aghadi हे जर का एकत्र येऊन जर का लढले तर नक्कीच prakash aambedkar हे मुख्यमंत्री होऊ शकतात, हे सुद्धा खरं. गेल्या 5 वर्षापासून व्हॉट्सअप स्टेटस किंवा विविध नवनवीन स्टेटसची फेसबुकवरती खैरात होत असताना भावी मुख्यमंत्री prakash aambedkar असे बॅनर सुद्धा झळकतात, परंतु हे सत्यात उतरेल का किंवा जर prakash aambedkar मुख्यमंत्री जर का झाले तर नक्कीच इथल्या बहुजनांना फायदा होईल किंवा prakash aambedkar हे इथलं नवीन राजकारण बदलू सुद्धा शकतात आणि इथल्या प्रत्येक वंचित आणि दलित किंवा इथल्या प्रत्येक घटकाला किंवा बहुजनांमधील सर्वच लोकांना याचा फायदा होऊ शकतो. कारण prakash aambedkar हा माणूस सहजासहजी न हरणारा माणूस अशी त्यांची ख्याती सुद्धा आहे. prakash aambedkar जर का मुख्यमंत्री जर का झाले तर इथल्या बहुजनांच्या विविध मागण्या किंवा बहुजनांवरती होणारे अन्याय अत्याचार हे थांबू शकतात. prakash aambedkar यांच्यावरती आळा सुद्धा घालू शकतात आणि prakash aambedkar महाराष्ट्राचा नवीन मुख्यमंत्री किंवा ज्या 5 वर्षामध्ये ते मुख्यमंत्री पद सांभाळतील याच्यामध्ये मुख्यमंत्री किंवा महाराष्ट्राचा सर्वात सुंदर आणि चांगला मुख्यमंत्री म्हणून त्यांची ख्यातीही पूर्ण भारतामध्ये होईल सुद्धा. म्हणूनच prakash aambedkar हे मुख्यमंत्री झाले पाहिजेत, याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं सुद्धा आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी किंवा आजचा व्हिडिओ तुम्हाला जर का कसा वाटला हे तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा आणि या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. धन्यवाद.